नमस्कार मित्रांनो, मी आपल्या सर्वांचे स्वागत करतो माझ्या eNaukari_Sandhrba या यूट्यूब चॅनलवरती. तर बघा, जॉब रिलेटेड काही पण अपडेट असली की आपण लगेच या यूट्यूब चॅनलवरती अपलोड करत असतो आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला रेग्युलर अपडेटसाठी सबस्क्राईब करायचं आहे. ओके, तर चला, या व्हिडिओ हा व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देश एकच आहे की आता सार्वजनिक आरोग्य विभागाची ज्यांनी ज्यांनी एक्झाम दिलेली आहे त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ तुम्हाला काळजीपूर्वक बघायचा आहे, जराही स्किप न करता. तर बघा, ज्यांनी ज्यांनी सार्वजनिक आरोग्य विभागाची एक्झाम दिली आहे त्यांच्यासाठी आता बघा एक सुधारित पात्रता जी आर आलेला आहे आणि तो जी आर काय आहे तो आपण सं संपूर्ण इथे मी तुम्हाला काळजीपूर्वक समजावून सांगणार आहे. ओके, तर या चेंजेसमुळे किंवा या जी आरमध्ये मुळे काय फरक पडणार आहे त्याचा पण इथे आपण आढावा घेणार. ओके, तर हा व्हिडिओ खूप खूप इम्पॉर्टंट असणार आहे मित्रांनो. व्हिडिओ जराही स्किप न करता तुम्हाला बघायचा आहे आणि व्हिडिओ आवडला तर तुम्हाला लाईक पण करायचा आहे. मॅक्झिमम पीपलनी आपल्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत शेअर करा. तर बघा, याच्यामध्ये तुम्हाला जेव्हा आता मी व्हिडिओ कंप्लीट करेल तुम्हाला काही ना काही डाऊट असं येतीलच तुमच्या मनात. ओके, तर ते डाऊट्स तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये येऊन कमेंट करायचं आहे. प्रत्येक कमेंटचं आपण उत्तर देत असतो, पण कमेंट करण्याआधी तुम्हाला काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर तुम्ही सबस्क्रिप्शन केल्या सबस्क्राईब केल्यामुळे काय होतं, तुमचे जे कमेंट असतात ना मला इथे हायलायटेड होऊन ते वरती दिसतात, म्हणजे टॉपवरती येतात. कारण मला डेली इतके कमेंट्स येत असतात मित्रांनो या टेली आपल्या यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये की सर्वांच्या कमेंटचं उत्तर देणं शक्य होत नाही, तरी मी ट्राय करत असतो. तर तुम्ही काय करायचं, आधी सबस्क्राईब करा, जेणेकरून मला तुमचे हायलायटेड कमेंट जे वरती दिसतील टॉपवरती अगदी, आणि जे जुने कमेंट असतात ते खाली जातात, तर मी त्याप्रमाणे उत्तर देईन. ओके, प्रत्येक कमेंटचं आपण शंभर टक्के उत्तर देतच असतो. तर जसं मी व्हिडिओ बनवेल त्याच्यानंतर तुम्हाला डाऊट्स येतील, म्हणून मी आधीच तुम्हाला हे सांगून देतो. ओके, तर बघा, आता हे सर्व पॉईंट आपण कव्हर करणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर तो जी आर काय, तो जी आर आपण बघणार आहोत. तो जी आर बघण्याआधी बघा मित्रांनो, आपल्याला ती जाहिरात आधी बघायची आहे. तरी सार्वजनिक आरोग्य विभागाची ही जाहिरात आहे, माझ्याकडे ऑलरेडी माझ्याकडे होती सेव्ह, तर तुम्हाला जर पाहिजे असेल तर ते तशी मिळून जाईल तुम्हाला. पण बघा, आता इथे शॉर्टमध्ये मी दाखवतो. आता पेज नंबर आपल्याला जायचा आहे फोरवरती, हा थ्री आहे. आणि आता इथे बघा मिस्टेक कुठे होती, मिस्टेक म्हणण्यापेक्षा इथे एक खूप मोठा ब्लंडर होता आणि त्याच्यामुळे बऱ्याचशा विद्यार्थ्यांचं काय झालं, इथे सिलेक्शनमध्ये खूप अडचणी निर्माण झालेल्या होत्या. तर बघा, हा इथे आहे तो, इथे इथे आहे तो ब्लंडर, एक ब्लंडर म्हणू आपण. तर बघा, इथे त्यांनी काय केलेलं होतं, स्त्री जे प्रादेशिक मनोरुग्णालय आहे त्याच्यासाठी काय केलेलं होतं, पुरुष कॅन्डिडेटसाठी यांनी काय केलं होतं, पाच फूट सात इंच हाईट मागितलेली होती, जी की खूप जास्त आहे, म्हणजे अतिशय जास्त हाईट मागितलेली होती. आणि त्याच्यानंतर तुम्हाला छाती पण फुगवून मागितलेली होती, छातीचा सोडा, आणि त्याच्यानंतर वजन पण होतं, इतकं वजन पाहिजे होतं. त्याच्यानंतर परत फिमेल कॅन्डिडेट ज्यां जे आहेत त्यांना फाईव्ह पॉईंट दोन इंच हाईट असली पाहिजे, फाईव्ह फूट दोन इंच आणि पन्नास ते साठ किलो इतकं वजन असलं पाहिजे. आणि जर हे नसेल तुमच्याकडे तर बघा इथे सरळच काय म्हटलेलं होतं, जर न नमूद शारीरिक क्षमता नसेल तर नियुक्ती देण्यात येणार नाही, म्हणजे तुम्हाला डायरेक्ट रिजेक्ट करण्यात येत होतं आणि ऑलरेडी रिजेक्ट केलेलं आहे. ओके, इथे बरेचशा कॅन्डिडेटला काय केलेलं आहे या सार्वजनिक आरोग्य विभागाने, जिथे जिथे डी डी ऑफिसमध्ये ज्यांचं ज्यांचं व्हेरिफिकेशनला गेलेले होते त्या सर्वांना इथे छोट्याशा या मिस्टेकमुळे, मिस्टेक छोटीशी नाही तसं, पण इथे जो त्यांनी जो मेन्शन केलेला आहे मित्रांनो, हे म्हणजे अतिशय म्हणजे जास्त लेवलची हाईट आहे बघा. ॲटलिस्ट पुरुषांसाठी तरी पाच फूट सात इंच हाईट असणे म्हणजे हे काही नॉर्मल नाही. ओके, आणि महिलांसाठी पाच फूट दोन इंच अशी अट होती. तर बघा इथे त्यांनी देताना काय करायला पाहिजे होतं, हे ठीक आहे तुम्हाला जर हायटेड पाहिजे आणि थोडंसं फिजिकल मेंटेन असलं पाहिजे, हे एक गोष्ट करेक्ट आहे. कारण बघा इथे मेंटल हॉस्पिटलमध्ये डेली तुम्हाला, आता मी स्वतः पण बऱ्याचशा माझे काही फ्रेंड्स आहेत मेंटल हॉस्पिटलमध्ये, तुम्ही बऱ्याचशा तिथे व्हिजिट करत होत असतो, मी ऑलरेडी काही फोटोज पण टाकलेले होते. तर इथे काय असतं, तुम्हाला ऑब्वियस आहे की तुमचं थोडंसं हेल्थ तुमचं असलं पाहिजे. ओके, पण इथे जी हाईट मागितलेली होती ते म्हणजे बियॉन्ड लिमिट होतं. जसं PoliceBharti किंवा एस आर पी एफला पण इतकं हाईट I don't think इतकी हाईट मागत असेल पाच फूट सात इंच. याच्यामध्ये पण कसं कॅटेगरी वाईज असताना थोडंसं रिलॅक्सेशन पण असतं, पण इथे कुठेच नाही. त्यांनी डायरेक्ट डायरेक्ट सर्वांसाठी एकच क्रायटेरिया म्हणजे पाच फूट सात इंच असलंच पाहिजे, महिलांसाठी पाच फूट दोन इंच हाईट असलीच पाहिजे. तर इतकी हाईट असतं म्हणजे हे काही कॉमन गोष्ट नाही आहे. तर याच्यासाठी काय केलेलं होतं, मग बरेचसे विद्यार्थ्यांचे मला पण डेली कमेंट यायचे, जेव्हा इथे असा घोटाळा झाला आणि विद्यार्थी एक एक इंचासाठी एक इंच म्हणा किंवा अर्ध्या अर्ध्या इंचासाठी जे जेव्हा इथे रिजेक्ट झालेले आहे, जेव्हा व्हेरिफिकेशनला गेले ना कॅन्डिडेट, मला बरेचसे काही विद्यार्थिनी आहेत आणि काही आपले मेल कॅन्डिडेट त्यांचे डेली मेसेज यायचे. तर तेव्हा काय झालं, मग काही विद्यार्थी जे आहेत ते मग आता मंत्रालयामध्ये वगैरे जाऊन त्यांनी ह्या ही आपली समस्या मांडली आणि सोबतच मधात इन बिटवीन स्पर्धा परीक्षा समन्वय समितीकडे पण हा विषय गेलेला होता, तर त्यांनी पण I think प्रयत्न केलेले आहेत इथे. तर त्याच्यानंतर काय झालं, एक नवीन जी आर आलेला आहे आणि त्या जी आर जो आलेला आहे मित्रांनो, त्या जी आरमध्ये आता काय झालं आहे चेंजेस ते पण आपण बघणार आहोत, कारण इथे प्लस आणि मायनस पॉईंट दोन्ही आहेत. ओके, तर इथे जे कॅन्डिडेट रिजेक्ट झालेले आहेत त्यांच्यासाठी एक गुड न्यूज आहे आणि जे कॅन्डिडेट वेटिंगमध्ये होते त्यांच्यासाठी थोडीशी बॅड न्यूज आहे. तर ते काय आहे आपण ते आता जी आर बघताना आता मी ते दाखवणार आहे तुम्हाला. आता तुम्ही जी आर दाखवतो. ओके, व्हिडिओ जरा स्किप नका करू मित्रांनो, खूप इम्पॉर्टंट माहिती आहे. आता तो जेव्हा जी आर बघून आपण तेव्हा तुम्हाला कळेल. तर यासाठी आपण टेलिग्राम ग्रुपवरती जाऊ आणि हा जी आर आता मी इथं बघा इथे ओपन करतो. कुठे गेला कुठे गेला एक मिनिट हा. तर आता हा जी आर ओपन करतो मी बघा. त्याच्यामध्ये दोन बाबी आहेत, तर त्या पण आपण कव्हर करणार, पण महत्त्वाची जी आहे ते आरोग्य विभाग रिलेटेडच आहे, जे मेंटल हॉस्पिटलचं आहे. तर बघा इथे यांनी आता काय म्हटलेलं आहे, ही बघा आता शॉर्टमध्ये वाचतो, तुम्ही स्क्रीनशॉट पण घेऊ शकता. आणि बघा सार्वजनिक आरोग्य विभाग गट क जे पुरुष आणि स्त्री परिचारांची यांची जी शारीरिक चाचणी संबंधित जी अट होती ती वगळणे उचित ठरणार नाही, परंतु अधिसूचनेतील नमूद व वजन व उंची हे निकष उदाहरणार्थ दाखल स्वरूपात ग्राह्य धरण्यात येऊन शक्यतो जे पोलीस बघा पोलीस आणि वनरक्षक पदभरतीमध्ये जशी शारीरिक उंची व वजनाचे निकष वापरल्या येतात वापरण्यात येतात त्याचप्रमाणे इथे निकष वापरण्यात यावे. म्हणजे इथे यांनी काय केलेलं होतं, आधी खूप जास्त हाईट मागितली होती जी पाच फूट सात इंच I think police भरतीसाठी पण फॉलो करण्यात येत नाही, त्याच्यापेक्षा थोडीशी इथे कमीच असते, पाच फूट पाच इंच I think असते. मला तितकं एकदा क्लिअरली आयडिया नाही, पण मला असं वाटतं की पाच फूट सातपेक्षा मेल कॅन्डिडेटसाठी सांगतो कमीच असते आणि महिलांना पण सूट असते, पाच फूट दोन इंचच्या जागी I think पाच फूट वगैरे असं काहीतरी असते. तर बघा याच्यामध्ये तर ती त्याच्यामध्ये काय करायचं आहे आता म्हटलेलं आहे की जे PoliceBharti आणि वनरक्षकसाठी जो क्रायटेरिया फॉलो केला आहे तो तुम्हाला इथं फॉलो करायला सांगितलेला आहे डी डी ऑफिसला. आणि वजनाचे प्रमाण बॉडी मास इंडेक्सनुसार जर बी एम आयनुसार तुमचं हाईट आणि वेट ओके असेल तर इथे तुम्हाला जॉब घेण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही, असं इथे म्हणणं सरळ सरळ म्हणण्याचा अर्थ हाच होतो. आणि स्त्री परिचरसाठी पण सेम क्रायटेरिया फॉलो करण्यात यावं. काम करण्यास जर शारीरिक व मानसिकदृष्ट्या सक्षम असल्याचे तप तपासणीपत्र जर तुम्ही घेऊन जाताय, तसेच मा माजी सैनिकासाठी आरक्षित असलेल्या गट ड संवर्गातील इतर पदासाठी हा निकष हे निकष ग्राह्य धरण्यात येतात. त्याचप्रमाणे जे निकष माजी सैनिकासाठी तिथे ग्राह्य धरण्यात येतात तेच निकष इथे गुणवत्ताधारक उमेदवारासाठी पण इथे ग्राह्य धरण्यात यावे असं यांचं म्हणणं आहे. तर हाच एक महत्त्वाचा मुद्दा होता. आता इथे बघा शॉर्ट, आता मी याचा अर्थ तुम्हाला एकदम याचं मिनिंग काय होतं सांगतो. तर तो जो जुना जी आर होता, जुन्या ॲडव्हर्टाईजमधला जो जी जी आरनुसार जे पात्र अपात्र करत होते डी डी ऑफिसमध्ये, ते आता कॅन्सल होणार आहे. ओके, आणि जे कॅन्डिडेट बघा आता काळजीपूर्वक आहे का, तर जे कॅन्डिडेट रद्द झालेले होते बघा, ज्यांना रिजेक्ट केलेलं होतं डी डी ऑफिस, ते फक्त हाईट आणि वेट, फक्त हाईटच्या इश्यू इश्यूमुळे कोणाची एक इंच तर कुणाची अर्धा इंच हाईट कमी पडत होती, तर त्यांना बघा इथे परत बोलवण्यात येईल. जे रिजेक्ट झालेले आहेत, ओके, परत काय काळजीपूर्वक आहे का, जे कॅन्डिडेट रिजेक्ट झालेले आहेत, ज्यांना असं वाटत होतं की मला पण डेली मेसेज यायचे की सर माझं रिजेक्शन झालं, असं झालं तसं झालं, लेडीज कॅन्डिडेट्स पण होत्या भरपूर, तर त्यांना मी तेव्हा पण सांगितलेलं होतं की काही ना काही याच्यामध्ये चेंजेस व्हायला पाहिजे, कारण जी आरमध्ये जो आहे ते खूप फ्लॉज आहेत. ओके, आणि इतक्या जर मिस्टेक्स असतील तर इथे विद्यार्थ्याचं नुकसान होणार आहे. तर त्याच्यामुळे आता तुम्हाला काय, जिथे जे कॅन्डिडेट रिजेक्ट झाले त्यांना परत बोलवण्यात येईल. जे ज्यांचं ज्यांचं डेरिफि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये जे कॅन्डिडेट रिजेक्ट झाले, फक्त मेंटल हॉस्पिटलबद्दल बोलतो आहे, तर त्यांना परत बोलवण्यात येईल आणि त्यांचं परत एकदा व्हेरिफिकेशन म्हणजे सगळं हे मोजून बॉडी मास इंडेक्स आणि हाईटमध्ये तर जो पाच फूट पाच इंच वगैरे आहे तितक्या याच्यातच जे वनरक्षकसाठी फॉलो होतो पोलीससाठी तो क्रायटेरिया फॉलो करून तुम्हाला इथे नियुक्त देण्यात येईल. तर हे तुमचं जे कॅन्डिडेट रिजेक्ट झाले छोट्या छोट्या मिस्टेकमुळे त्यांच्यासाठी गुड न्यूज आहे. आणि बॅड बॅड न्यूज काय आहे ते सांगतो बघा मी आता. आता याच्यामुळे काय झालं, हे जे कॅन्डिडेट रिजेक्ट झालेले होते या मिस्टेक्समुळे, जे जे सरकारी चूक आहे आपण म्हणू शकतो, तर त्याच्यामुळे काय झालं, तर वेटिंगवाल्यांना इथे संधी मिळणार होती. आता नेक्स्ट काय कॅन्डिडेट असतं वेटिंगवाले कॅन्डिडेट, आणि वेटिंगवाले कॅन्डिडेट जर या क्रायटेरियामध्ये बसले असते जुन्या जुन्या ॲडव्हर्टाईजनुसार तर त्यांना घेण्यात आलेलं असतं, आणि जर ते पण तिथं फेल झाले असते जुन्या जाहिरातीनुसार तर त्यांना पण रिजेक्ट करण्यात आलेलं असतं. मग त्याच्यानंतर पुन्हा वेटिंग खाली खाली गेली असती, वेटिंग वन, त्याच्यानंतर टू, त्याच्यानंतर थ्री असं खाली गेलं असतं. पण आता ते चान्सेस खूप कमी झाले. आता इवन तुम्ही जर पकडा मित्रांनो, जे कॅन्डिडेट माहीत आहे का रिजेक्टच नाही झाले, आता जे कॅन्डिडेट रिजेक्ट होणारच नाही ओके फर्स्ट याच्यामध्येच, तर ते ऑब्व्हियसली वेटिंग खाली जाणारच नाही किंवा वेटिंगवाल्यांना चान्स मिळणार नाही, हीच तुम्हाला न्यूज द्यायची होती. तर याच्यामुळे दोन इफेक्ट झालेले, एक गुड न्यूज आणि एक बॅड न्यूज पण तुम्हाला इथे ऐकायला मिळाली. तर जे कॅन्डिडेट वेटिंगमध्ये होते आणि जे वाट बघत होते की जे समोरचे कॅन्डिडेट रिजेक्ट झाले, ओके, असं क्रॉस दाखवतो, जे कॅन्डिडेट रिजेक्ट झाले त्याच्यामुळे आता वेटिंगवाल्यांना संधी मिळालेली होती, मिळणार होती, पण ते इथे चान्सेस कमी झाले. तर हीच माहिती होती. आणि याच्यानंतर तीन वर्षाच्या अभियांत्रिकी डिप्लोमा याला पण ट्वेल्थ इक्विव्हॅलंट असं कन्सिडर करण्यात यावं. हा खूप जुना जुना जी आर होता, पण काही काही ठिकाणी काय करतात आपले सरकार सरकारी का कार्यालयामध्ये असं काम असतं की ते कधी कोणाला ऐकत नाही, तर तो पण इथे आता पूर्ण झालेला आहे. ओके, याच्यानंतर कोणती पण भरती असेल तर हा तुम्ही जी आर तुम्ही सांभाळून ठेवा. तीन वर्षाची जे डि डिप्लोमा असतो इंजिनिअरिंगचा तो इक्विव्हॅलंट असतो ट्वेल्थच्या. तर हीच माहिती द्यायची होती तुम्हाला. आणि याच्यात आता जर तुम्हाला काही डाऊट असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये येऊन बिंदास कमेंट करा. तर मी दोन्ही सांगितले, पॉझिटिव्ह आणि गुड, पॉझिटिव्ह साईड पण सांगितली आणि निगेटिव्ह साईड साईड पण सांगितली. तर या व्हिडिओला जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत शेअर करा. माहिती आवडली तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you very much.